हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. तर याचं पूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर आजच्या व्हिडिओमध्ये याचं पूर्ण स्टिचिंग बघणार आहे. तर याच्या ड्राफ्टिंग आणि कटिंगचा व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. पूर्ण डिटेल सहित मी याची कटिंग सांगितलेली आहे. तर हे बघा, इथे आपण सर्वात पहिले पाठीमागचा भाग तयार करणार आहे. तर पाठीमागच्या भागाला इथे टक्स देण्यासाठी मी बघा सेंटरवर मार्किंग केले आहे आणि त्याच्या बाजूने दीड इंच कपडा इकडे सोडला आहे बघा, या पद्धतीने फोल्ड करून. आणि इथे आता अर्धा इंच रुंदीमध्ये आणि पाच इंच लांबीमध्ये असा टक्स घेतला आहे उभा. तर या पद्धतीने आपल्याला दोन्ही बी याच मापाचे टक्स घ्यायचे आहे पाठीमागच्या भागाचे. तर याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. हा साधा ब्लाऊज आहे बिना अस्तरचा. तर हे बघा, आपला हे टक्स या प्रकारे झालेला आहे. तर आता दुसऱ्या बाजूचा पण टक्स तसाच घ्यायचा आहे आपल्याला. सेंटर पासून आपल्याला दीड इंच साईडला सोडून द्यायचे आहे आणि नंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर इथे बघा, याला पण इथे मी डबल शिलाई करून घेतलेली आहे. आता या प्रकारे आपले दोन्ही टक्स झालेले आहे. आता गळा डीप आहे तर आपल्याला काय करायचं आहे बघा, आता काय करायचं आपल्याला इथे डीप गळा असल्यावर या प्रकारे आपल्याला क्रॉसमध्ये अर्धा पाऊण इंच आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे फिटिंगच्या साईडचा भाग. हे बघा, आणि खालच्या साईडला गळ्याच्या साईडला पण खाली थोडंसं पाव इंच काहीतरी एवढा आपल्याला असा सरळ करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे मी काय केलं आहे, एक पट्टी तयार करून घेतली आहे. तर या पट्टीची रुंदी लगभग दोन इंच आहे. तर अर्धा इंच शिलाईमध्ये मी पकडले आहे आणि पूर्ण पट्टी आपल्याला वरच्या साईडने जोडून घ्यायची आहे. आता अर्धा इंच शिलाईमध्ये घेतली आहे बघा. आता आपल्याला उलटी करून घ्यायची आहे पट्टी आणि याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. आता काय करायचं आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ते बघा, आता इथे डबल फोल्ड करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला इथे तुरपाई करायची आहे, तर हे आपल्याला खोलून टाकायचे आहे. तर बघा, इथे आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे या प्रकारे. आता आपण समोरचा भाग तयार करणार आहे.
तर इथे बघा मी दोन्ही भाग आपले ओपन करून घेतले आहे आणि कटोरीला वरच्या साईडने जोडायला सुरुवात केलेली आहे. कटोरी आपल्याला वरच्या साईडने जोडायची आहे, कारण खालच्या साईडने कमी जास्त झालं तरी थोडंसं चालून जाईल, पण वरच्या साईडने जर झालं तर आपल्या गळ्यावर फरक पडतो. कारण जास्त झालं तर आपला गळा मोठा होईल आणि कमी झालं तर आपला लहान होईल. त्यामुळे काय करायचं आहे, वरच्या साईडने जोडून घ्यायचे आहे आणि खालच्या साईडने कमी जास्त झालं तर आपण इथे कट करू शकतो. आता इथे बघा साडेपाच इंचाची कटोरी आहे, तर मी इथे जेवढं शिलाईला या बाजूला घेतलं आहे तेवढंच खालच्या बाजूने साईडला सोडून दिले आहे कपडा आणि पावणे तीन इंचावर इथे मार्किंग टाकलं आहे आणि उभ्यामध्ये इथे मी अडीच इंच टक्स घेतला आहे बघा. आता बघा मी समोरच्या साईडला हुकाच्या बाजूने अर्धा इंच ला थोडंसं कमी म्हणजे पाव इंच मी इथे कट केलेला आहे कटोरीचा भाग. आता इथे मी कटोरी मोजून घेतलेली आहे. आता मी इथे डायरेक्ट डबल मध्ये कटोरी लावणार आहे बघा, क्रॉस पट्टी लावणार आहे. तर वरच्या बाजूने मी इथे अर्धा इंचावर ठेवून घेतला आहे बघा आणि अर्धा इंचावर बरोबर इथे क्रॉस पट्टी ठेवून घेतली आहे आणि असं या प्रकारे आपल्याला जोडून घेतले. आता इथे डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता जे आपलं क्रॉस पट्टीचं शिलाईचं मार्जिन आहे ते आपल्याला खालच्या साईडने ठेवून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं मी हुकाच्या साईडला मी इथे मारून घेत आहे, कारण आपली जे I hook पट्टी आहे ती थोडीशी मोठी झालेली आहे, तर मी इथे थोडंसं मारून घेतलं आहे. आता जे आपले गळ्याच्या भागमधला कपडा निघाला होता त्याच्यामध्ये मी दोन पट्ट्या काढल्या आहे. आता ही दोन अडीच इंचाची पट्टी आहे. आता उलट्या बाजूने पट्टी इथे ठेवून घेतली आहे आणि परत सरळ सरळ बाजूने इथे फोल्ड करून घेतले आहे. तर या प्रकारे बघा इथे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. आता इथे खालच्या साईडने थोडीशी जास्त झालेली आहे, मी तिथे व्यवस्थित फोल्ड केलेलं आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला इथे एक बारीक शिलाई मारून घ्यायची आहे. आता साईडने आपल्याला काटाने पण एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता जे वरचा कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा इथे कटोरी बरोबर साडेपाच इंच आलेली आहे आपली तयार. आता दुसरा भाग सुद्धा मी तयार केलेला आहे तशाच प्रकारे. आता इथे जे आहे हुकपट्टी आहे ती लावायच्या अगोदर काय करायचं आपल्याला हे दोन्ही भाग जोडून बघायचे आहे व्यवस्थित आहेत का नाही. त्याच्यानंतर आपल्याला इथे हुकपट्टी लावून घ्यायची आहे. आता इथे बघा हुकपट्टी लावून घेतली आहे मी. वरच्या बाजूने जे कपडा आहे शिल्लकचा ते कापून घेतला आहे.
आता याचे आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे कपडा बरोबर आणि इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहे. तर बघा या प्रकारे इथे शोल्डर जोडून झाले आपले. आता फिटिंगची लाईन आहे ती आपल्याला बरोबर मोजून घ्यायची आहे. तर इथे वरच्या भागाला काय करायचं, इथे अर्धा इंच खाली कट करायचं आहे आणि हे दोन्ही भाग आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहे फिटिंगच्या बाजूने. आता या बाजूचा सुद्धा शोल्डर जोडून घेते आणि या बाजूला सुद्धा इथे आर्महोलमध्ये शेप देऊन घ्यायचा आपल्याला बरोबर. दोन्ही आपल्याला भाग व्यवस्थित सरळ करून घ्यायचे आहे. तर हे बघा इथे आता या बाजूला सुद्धा आपल्याला एवढं कट करायचं आहे. आता इथे ब्लाऊजला पायपिंग करायचे आहे आपल्याला. तर पायपिंगसाठी मी ह्या पट्ट्या कट केल्या आहेत तिरकसमध्ये. आता याची सरळ जोडून अशी तिरकसमध्ये जोडायचं आहे आपल्याला आणि एक लांब पट्टी तयार करायची आहे. तर बघा मी इथे सर्व पट्ट्या जोडून एक लांब पट्टी तयार केलेली आहे. आता अर्धा इंच आपल्याला कपडा खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हुकाच्या बाजूने इथे आपल्याला पट्टी पायपिंगची पट्टी इथे जोडायला सुरुवात करायची आहे. आता फक्त आपल्याला पायपिंगची जी पट्टी आहे तीच ओढून घ्यायची आहे, ब्लाऊज अजिबात ओढायचं नाहीये. आणि व्यवस्थित आपल्याला पूर्ण गळ्यावर पट्टी जोडून घ्यायची आहे. तर या प्रकारे बघा इथे मी पूर्ण पट्टी जोडून तयार केलेली आहे. आता या बाजूने पण आपल्याला अर्धा इंच कपडा सोडायचा आहे आणि खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याने काय होणार, आपल्या पायपिंगला फिनिशिंग चांगली येणार. तर हे बघा या पद्धतीने फिनिशिंग चांगली येते आपली दोन्ही काटावर. आता पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे बरोबर आपल्याला या पद्धतीने आणि असं या प्रकारे जो खालचा शिलाईमध्ये घेतलेला कपडा आहे तो पायपिंगमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे बरोबर. या प्रकारे फोल्ड करत करत आपल्याला पूर्ण पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंगच्या व्यवस्थित मधोमध अशी आपल्याला काटावर शिलाई मारून घ्यायची आहे वरची. तर बघा इथे पूर्ण आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता आता आपल्याला स्लीव्ह लावून घ्यायची आहे.
तर हे शोल्डरच्या बाजूला आपल्याला व्यवस्थित बरोबर करून घ्यायचं आहे, थोडंसं कमी जास्त झालं असेल तर. आणि जे मार्किंग केलेली बाही बाहीवर जे मार्किंग केलेली बाजू आहे ती आपल्याला समोरच्या भागाने ठेवून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण समोरच्या आर्मोला शेप दिला होता तर तिथे मार्किंग करून ठेवलं होतं, तर तो बाजू आपल्याला समोरच्या भागावर ठेवायची आहे बरोबर. आणि बाही जोडायला इथे मधातून सुरुवात करायची आहे. सेंटर कट घेतला होता आपण तिथून आणि या प्रकारे इथे बाही जोडून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली इथे बाही जोडून झालेली आहे. आता बाहीची जेवढी उंची आहे आपल्याला ती मोजून घ्यायची आहे. तर बाहीची उंची इथे बघा सात इंच आहे. एक इंच पट्टी आपण पहिलेच पट्टी फोल्ड करण्यासाठी कपडा शिल्लक घेतला होता, तिथे एक इंच मार्किंग करून घ्यायचं आणि पट्टी फोल्ड करून घ्यायची आपल्याला. याला आपल्याला पाच नंबरची शिलाई मारायची आहे, याला आपण तुरपाई करणार आहे. आता बघा, सरळ बाजूने आपल्याला दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही भाग बरोबर आहेत की नाही बघून घ्यायचं पहिले. तर आता हा पाठीमागचा जो भाग आहे तो थोडासा जास्त दिसत आहे, तर इथे मी आर्मोलमध्ये शिलाई मारून घेतली आहे बाहीच्या जॉईंटमध्ये आणि हे दोन्ही भाग सरळ करून घेतले आहे या प्रकारे. आता आपल्याला काटावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. जे बाही जोडलेलं मार्जिन आहे ते वरच्या साईडला करायचं आपल्याला या प्रकारे. आता इथे खालच्या बाजूने काय करायचं, जे सेंटर आहे आपलं पाठीमागचं आणि समोरच्या भागाचं ते सेंटर जोडून घ्यायचं आणि साईडने जर कोणताही भाग जास्त निघत असेल तर तो आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचा आहे. तर या प्रकारे आता आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि फिटिंगची शिलाई द्यायची आहे. तर त्याच्या अगोदर इथे काटावर एक शिलाई मारून घ्यायची, एकदम काटावर शिलाई मारून घ्यायची आहे बघा हे. आणि आता आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर दंडघेर इथे पावणे पाच इंच आहे आणि छातीचा चौथा भाग इथे बघा सव्वा आठ इंच आहे.
आणि जो कमरेचा राऊंड आहे तो इथे सव्वा सात इंच आहे. तर असं तिन्ही आपल्याला माप घेऊन घ्यायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मार्किंगवर आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे फिटिंगची. तर आपली फिटिंगची शिलाई एकदम बरोबर आलेली आहे. तर इथे धागा निघाला आहे. तर हे बघा, आता साईडने आपल्याला अधिक पाव पाव इंचावर अधिक दोन शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, आपली शिलाई किती सरळ आलेली आहे एकदम आणि व्यवस्थित आलेली आहे. तर सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचा सुद्धा इथे बाही जोडून घेते. तर फिटिंगची लाईन आपली चांगली आलेली आहे एकदम व्यवस्थित. बघा, आता दुसरी बाही पण मी जोडून घेते आणि फिटिंग करून घेते. आर्महोल राऊंड इथे मोजून घ्यायचा आपल्याला. बघा, सात इंच येत आहे, कारण तयार ब्लाऊजचा पण सात इंचच आहे. तर बघा, दुसरा भाग सुद्धा मी जोडून घेतला आहे इथे. तर या बाजूची शिलाई सुद्धा बघू शकता एकदम चांगली आलेली आहे सरळ. तर या पद्धतीने आता हा ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.